तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
आपलं कुठे मम्मी?
हे या घरात का?
हाय, हॅलो, सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळची वेळ आहे आणि आज आहे मकर संक्रांत. तर व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी येतोय, पण आज मी काय केलं ते थोडंसं माझं डेली रुटीन तुमच्याशी शेअर करते. तर सकाळी नाश्ता करायचा होता म्हणून आज मी ना मस्त स्वीट शेवया बनवते. या शेवया उन्हाळ्यामध्ये करतो ना आपण, त्याच आहे, ज्या मार्केटमध्ये मिळतात त्या नाही आहे. तर मला ह्या आवडतात, तर मी गरम पाण्यामध्ये त्या आहे ना थोड्याशा वाफवून घेतल्या आणि चाळणीमध्ये काढल्या. मिस्टरांना आणि मलाच घेते, राहुलला तर काही आवडत नाही. आज आहे ना बाहेर खूप जास्त थंडी आहे, तर म्हटलं चला मस्त गरम गरम शेवया करू आणि खाऊ. तर मी काही पुरणपोळीचा स्वयंपाक केला नाही, तुम्हाला माहितीच आहे, सण काही करायचा नव्हता मला. पण आजचा जो काही व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला नक्कीच सर्वांना खूप खूप आवडेल, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता इथे मी शेवई काढून घेतलेल्या आहे डिशमध्ये, त्यावरती ना मस्त गरम गरम दूध ओतलं आहे आणि आता यावरती साखर टाकायची आणि साजूक तूप. जेव्हा उन्हाळ्यामध्ये आंबे येतात ना तर आमच्याकडे या शेवया आंब्याच्या रसाबरोबर खातात, पण मला आहे ना दुधाबरोबर जास्त आवडतात, म्हणून मग मी अशाच केल्या आहे. चला या तुम्ही पण शेवया खायला. तर आता मी ना मिस्टरांना पण देते आणि मलाही घेते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला थंबनेल टायटलवरून सर्व काही समजलंच असेल. आज आहे ना पूजाच्या घरी सौरभचं केळवण, तर ते सर्व काही तुम्हाला मी शेअर करणारच आहे, तर पुढे नक्की बघा तुम्ही. खूप छान मुलींनी आज व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण खूप साऱ्या ताई मला बोलल्या की ताई पूजाला सांगा थोडंफार शूट करायला तुमच्या व्हिडिओमध्ये, म्हणून मग मी तिला बोलली तू शूट करशील का, मला तर काही जाता येणार नाही. मग ती बोलली मला की ठीक आहे मम्मी, मी करेल शूट. कॅमेरा सेट करण्याच्या नादात थोडीफार चपाती माझी जळाली आहे. साधा सिंपल स्वयंपाक केला आहे मी, शेवभाजी आणि चपात्या. तर चला तर सर्व स्वयंपाक झाल्यानंतर कपडे सुकायला टाकायचे, कारण मी ना वॉशिंग मशीनमध्ये ना कपडे धुवायला टाकलेले आहे. थंडीच्या दिवसांमध्ये तर कपडे धुवायला आहे ना खूप टेन्शन यायचं मला पहिले, कारण गार पाणी असायचं. पण आता मशीनमध्ये कपडे लावून दिले की छान सर्व काही कपडे ना स्वच्छ धुवून निघतात. आणि LG कंपनीचं माझं हे वॉशिंग मशीन आहे. याआधी मी तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे, यावरती नक्की बघा. जर कोणाला घ्यायचं असेल तर खूप छान आहे, कपडे पण स्वच्छ निघतात. आता हे सर्व काही कपडे टेरेसवरती सुकायला टाकत असते मी, वरती दोऱ्या बांधलेल्या आहे ना. आणि तुम्ही वातावरण बघू शकता, ढगाळ झालेलं आहे, ऊन तर नाही आहे, थोडंफार कोवळं ऊन आहे. पण म्हटलं चला आता सर्व कपडे वरती टाकून देते आणि या पुढचा व्हिडिओ नक्की बघा, कारण इथून पुढचा व्हिडिओ ना सर्व काही पूजाने ऋतूने शूट केलेला आहे, तर खूप छान आहे, नक्की बघा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा. मी आत्ताच हॉस्पिटलवरनं आली आहे आणि आज आपल्याला सौरभ दादाचं केळवण करायचं आहे. खरं तर आज संक्रांत आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. मम्मी इथे नाही आहे, पण मी तुमच्यासोबत सगळे व्हिडिओ शेअर करणार आहे. मी काय काय करते, कसं कसं करते, सौरभ दादाचं केळवण कसं होणार आहे ते तुम्ही शेवटपर्यंत संपूर्ण बघा.
मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमल्यानंतर लग्नाच्या आधी ना केळवणाचा कार्यक्रम करतात. तर केळवण म्हणजे केळीच्या पानावरती जेवायला वाढतात आणि एखादी भेटवस्तू पण देतात. तर पूजाने ना एक फ्रेम घेतली आहे इथे, कोणती ती कशी आहे तुम्हाला पुढे नक्कीच बघायला मिळेल.
आता आम्ही इथं फ्रेम घ्यायला आलोय. घेतली का?
घेतले घेतले.
<laughs> चाललंय, आता तुम्हाला दाखवते. आले मी आता घरी आणि ऋतुवाहिनीच्या पोळ्या चालू आहे मस्त पुरणाच्या.
आज ब्लॉग आम्ही चालू केलाय.
<laughs> आज आम्ही ब्लॉग चालू केलाय. मम्मीला सुतक आहे ना, मग म्हटलं सणाचं मी तुमच्यासोबत थोडंसं शेअर करते. तुम्हाला बघायचं होतं ना. आता आम्ही ब्लॉगिंग नाही करू शकत, आम्हाला इतकं जमत नाही.
आम्ही ब्लॉग नाही करणार आहे.
हां, पण मग थोडंसं शेअर करतो.
संक्रांतीला किंवा कोणत्याही सणाला आहे ना आपल्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. पुरणपोळी केली तर सण केल्यासारखं वाटतं. आणि आज पूजाला सुट्टी नव्हती, हाफडे घेऊन ती आली होती 4-4:30ला घरी. पूजाची सासरी ही पहिली संक्रांत. तर संक्रांतीचा सण त्यांनी कशा प्रकारे साजरा केला, काय काय केलं, तर आज तुम्हाला व्हिडिओमधून सर्व काही मी दाखवते. आता ऋतूचे मिस्टर आहे ना पुढे थोडंफार डेकोरेशन करताय, कारण सौरभचं केळवण पण करायचं आहे ना. तर मग पूजा आल्यानंतर मार्केटमध्ये गेली, जे काही साहित्य लागतं ते सर्व घेऊन आली, गिफ्ट घेऊन आली. आणि इथे खाली ना डेकोरेशनसाठी तिने काही फ्लावर्स फुलं आणली होती झेंडूची. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सणांना खूप जास्त महत्त्व दिलं जातं, त्यामुळे प्रत्येक सण आपण खूप आनंदाने उत्साहाने साजरा करतो. तसं आता केळवण, पहिले तर केळवण आमच्याकडे करत नव्हते कोणी, पण आता यूट्यूब आल्यामुळे ना इंस्टाग्रामवरती रील बघायला मिळतात, खूप छान छान मस्त कार्यक्रम होतात. तर हे सर्व काही आपण बघून बघूनच करतो, पण यामध्ये पण एक प्रकारचा आनंद असतो, कारण ह्या सर्व काही आठवणी आपण साठवून ठेवतो कॅमेऱ्यामध्ये, मोबाईलमध्ये, आणि एक मनाला समाधान पण वाटतं हे सर्व काही केल्याचं. तर पूजाने ऋतूने दोघींनी पण खूप छान मस्त फुलांची रांगोळी काढलेली आहे. खरं तर हे सर्व काही करायला आहे ना एक आवड पाहिजे, आणि ऋतूला आणि पूजाला पहिल्यापासून रांगोळी काढायला किंवा डेकोरेशन करायला खूप जास्त आवडायचं. आणि त्यांना आहे ना त्यांचे जोडीदार पण असेच मिळाले की त्यांना पण ह्या गोष्टींची खूप आवड आहे, डेकोरेशन करायला खूप आवडतं त्यांना दोघा भावांना. आणि बरेच फंक्शन असतात ना घरामध्ये, तर सर्व काही डेकोरेशन बर्थडेचं असो नाही तर कोणत्याही कार्यक्रमाचं असो ते स्वतःच करतात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे, एवढं काही नाही. लावून द्या ना, लावून द्या.
मग एक काम करा ना, तो सेंटर काढून तिथे एक चूक ठोका आणि तिथं लावून द्या असं.
नाही ना, तू ठोकावं लागेल ना. नाही, तसं नाही, काढा बरं एक मिनिट. मी असं म्हणते, हां असं लावू आणि लाव असं. हां, छान वाटेल ना?
नाही का?
अहो छान वाटेल, तुम्ही लावा तसे 2 मिनिटं. हां बघा हो लांबून.
हा.
छान वाटतंय ना?
ते काळ्या पतंगी का आणल्या ग?
पतंगीवरती फ्री भेटले मग.
अहो हे कॉन्ट्रास्ट आहे ना मग ह्या कलरला, ह्या कलर हे कॉन्ट्रास्ट आहे ना, असं पण लावू शकतो.
आणि हे कसं म्हणतंय?
तिरपे असे दोन पतंगी आणि असं हे,
हा, यांनी जसे. आणि ऐक ना, ते पतंगीचं पुढचं टोक दिसल असं लाव ना.
हे असं का वरती का
तिरप तिरप त्या साईडने तिरप घे मग आणि त्याच्या वरून घे.
असं घेऊ?
हा असं.
हा असं असे तिरपे दोन पतंगी लावू शकतो ना, छान वाटते ना.
मला तर पतंग पटली नाही. ठीक आहे, लावून दे.
का बरं ब्लॅक आहे म्हणून?
तो डायरेक्ट चव घालू राहिला.
चमकीच्या पतंगी आहे ना वरतून, चमकीच्या पतंगी.
हे काय आणलंय मग?
हे काय आणलंय छोट्या काळ्या पतंगीने चव जाती सगळ्या डेकोरेशनची.
मी काय म्हणत होते, ऐका ना ऐका ना, हे बघ अशा अशा लाईनी पाच पतंगी इथं, अशा त्या साईडने ह्या साईडने
हा मग त्या रांगेत, हा ऐक ना, ऐक ना, त्या तीन
हा
पाच पाच.
लाव, ह्या तिकडं तीन किंवा चार पाच जेवढ्या त्या लाव आणि मध्ये नाव केळवण लाव.
तर ऐक ना, एवढे बेचिंग करण्यापेक्षा इथं लाव ना, इथं लाव ना, इथं.
केळवण लाव, नाव मध्ये लाव आणि साईडने दोन तीन पतंग.
मग ह्या मोठ्या नाही लावायच्या का?
नको, ते लय चव जाती.
हा ठीक आहे, मग लावा. ऐका ना, सेंटरला हे लावा आणि पाच पाच छोट्या छोट्या बाजूने लावा, मोठ्या काही लावायचे नाही. नाही तर मग इथं अशा अशा लावून देऊ खाली, म्हणजे हे पिवळ्या कापडाचे इथं थोडीशी डिझाईन वाटेल, सौरभ बसेल त्याच्या बाजूने, चांगलं वाटेल ना हे.
हा.
ठीक आहे. पहिले तर पतंग शेवटी लावू, त्याचं काहीच काम नाही लगेच. पहिले हे जे मध्ये लावून द्या.
सौरभच्या केळवणाची तयारी खूप छान मस्त करताय सर्वजण मिळून. पूजाचं लग्न सर्वांनीच बघितलं. खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट यायच्या की ताई लग्नाचं मॅनेजमेंट, लग्नाचं नियोजन तुम्ही खूप छान केलं आहे, तर कसं केलं, काय केलं आम्हालाही सांगा. तर यामागचं श्रेय आमच्या जावयांना, कारण वेडिंग मॅनेजमेंट जे काही असतं ते त्यांना खूप छान पद्धतीने करता येतं. तर त्यांनी सर्व काही नियोजन केलेलं होतं, कोणता कार्यक्रम ठेवायचा, कसा ठेवायचा, कोणत्या वेळेला ठेवायचा, कोणते स्टेज ठेवायचे, ते पण आपल्या बजेटनुसार आपल्याला परवडले पण पाहिजे. त्याचनुसार सप्तपदीची जी फुलांची रांगोळी काढलेली होती तीसुद्धा त्यांनी घरच्या घरीच सर्व काही केलेलं होतं. आम्ही ब्राह्मणांकडे दिलेली नव्हती रांगोळी. पण जर तुम्हालाही कोणाला त्यांना काही विचारायचं असेल वेडिंग मॅनेजमेंट किंवा कोणतंही फंक्शन असो, तर त्याबद्दल तुम्ही त्यांना कॉल करून कॉन्टॅक्ट करून बोलू शकता. मी त्यांचा नंबर देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही नक्की बघा. चला आता सर्व काही स्वयंपाक तर झालेला होता. आता ऋतू इथे ना देवघरामध्ये नैवेद्य अर्पण करते देवांना. त्यांच्याही घरामध्ये ना गणपती बाप्पांना वर्षभर ठेवतात, तर यावर्षी त्यांनी बाळ रूपातले बाप्पा घरामध्ये आणले आहे. आणि खाली इथे गौरी गणपतीमध्ये गौरींना स्थापन करतात ना, तर ते पण मुखवटे तुम्हाला देवघरात दिसत आहे. आणि आज संक्रांती तर बाजूला सुगड पूजन पण चालू आहे. तर तिने इथे छोटी छोटी मातीची बोळकुळे, सुगड सर्व काही पूजलेलं आहे आणि तिथे पण नैवेद्य ठेवला.
आता आम्ही मस्त रेडी झालो आहोत. सेम सेम कलर घातले आज आम्ही.
सेम आहे, थोडंसं डिफरंट आहे.
हा, 19-20 तर फरक आहे, पण सेम आहे ना?
ठीक आहे, ठीक आहे.
<laughs> तुम्हाला कसं वाटतोय आमचा ब्लॉग? संपूर्ण बघा, स्किप नका करू.
हां.
माझे मिस्टर इकडं मस्त डेकोरेशन करताय. कुठवर आले हो?
बाकी बाकी.
बाकी आहे.
छान छान.
फ्लॉवर तर खूपच सुंदर काढलं हो तुम्ही.
मग माणूसच सुंदर आहे.
एक नंबर. माणूस सुंदर आहे हो. इव्हेंट मॅनेजमेंट छान करताय तुम्ही. आमचे इव्हेंट घरचे.
इव्हेंट मॅनेजमेंट आहे.
हां, छान दिसतंय सगळं. अजून बाकी आहे. छान वाटतंय. Welcome, welcome.
थांब, थांब, बस ना.
<laughs> सौरभ आलाय आता फायनली. मावशी, इकडे ये थोडीशी.
Finally.
आम्ही.
<laughs> ताट रेडी आहे.
मी पण रेडी आहे.
सर्व रेडी.
Mummy, mummy.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
आपलं कुठं मम्मी?
हे या घरात का?
नंतर.
मध्ये आलं, मध्ये आलं.
Welcome.
Welcome Saurabh, thank you.
Welcome.
Welcome.
Thank you.
अजून एक बोलले.
Welcome, welcome.
सासूबाई म्हणू का साली म्हणू?
बहिणींशिवाय मावशांशिवाय मजा नाही ना हो.
मस्त आहे.
आता इथं एक बहीण पण एक मावशी पण आहे.
हा, तेच ना. दोन नाते झाले सौरभचे आता.
मस्त
कसं वाटलं सौरभ?
कसं वाटतं आमचं डेकोरेशन?
केलं एकदम भारी, एकदम मस्त.
आवडला का तुला?
सर्व 14 जण मिळून का?
हा, आम्ही चौघांनी केलंय पण लेट झालं थोडंसं.
नाही, मस्त आहे.
छान झालं.
परत इकडे आता पाय पडाशी लाईनशीर.
मावशी.
आनंदाने राहा, हसून खेळून राहा.
घे तिळगुळ आता.
हा, सुंदर आहे हो. राहू द्या, राहू द्या, मी पैसे देऊन टाकते.
अरे हा, मग ही ठेवली आणि नंतर मामी त्यांनी ती एक मिनिट.
हा हा का? चालेल चालेल, मग मी आणणार नाही हा. त्याचं केळवण तिथे गेले ना, यांना आवडली त्यांनी तिथे गेली. हा का?
इथे तिळगुळ सेरेमनी चालली आहे.
घे.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां.
ए, ते लोटे कोणी दिले छोटे? लय भारी झाले मला.
हा.
आता अभिषेक आहे महादेवाला न्यायला. मी दिले ना तुला मला.
पोळा घ्या.
खाऊन घ्यायचं असतं ते.
गोड गोड बोल.
आनंदाचा दिवस आहे.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
अरे
तुला सुनबाई येणार का? खुशी खुशी तुला खुशी का दुःख आहे का?
नाही का खुशी आहे ग.
नाही ना, खुशी का?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ओ नाही, नाही, अहो नाही, राहू द्या.
नाही नाही, जावई असं आहे.
अहो नाही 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 नाही, राहू द्या, राहू द्या.
हो, फोटो द्या ना. नाही ना, अहो थांबा.
हो नाही, अहो नका नका नका. हो हो नका.
ए ना, काय ग?
हो हो, राहू द्या ना. हो अहो नका ना.
जावयाच्या पाय पडतीये.
तिळगुळ घे गोड गोड.
अहो
दर ग पूजा. तिळगुळ घे गोड गोड.
हा, तिळगुळ घ्या, गोड गोड.
दर सौरभ.
सौरभ, गुळ
धरा.
नाही का दिले ना मी.
घे, गोड गोड बोल.
मी दिले
हा.
पुढच्या वर्षी आमच्या सुनबाईला पण घेऊन ये.
मम्मीला काय गुळ घ्या रेवडी हेच खाऊ घाल. चावल ना,
माझी भूक लागली. नाही हो ना.
तिळगुळ घे. खोल ना.
धर तू.
अगं चावल चावल, मऊ घे खाय.
बर, हातच पुसत नाही अडत.
मला मम्मी काय
तुला दिला का मी? तुला दिलं?
विसरले सगळं.
कोणी? नाही नाही, तू नाही दिलं मला.
दिलं ना मी. धर पूजा.
धर पूजा.
अरे वहिनी, तिळगुळ घ्या, गोड गोड बोल.
तू हे गोड गोड बोल.
तर अरे
Thank you.
तिळगुळ घे गोड गोड.
गोप्या मला.
स्पेशल सौदीवरून खजूर आलेली आहे आणि इनींसाठी आलेली आहे आणि मुलींसाठी पण आलेली आहे, जावईसाठी पण आलेली आहे,
सर्वांसाठी.
स्पेशल खजूर.
सगळ्यांसाठी.
ई.
ते पडेल.
हळू हळू हळू.
आम्ही मस्त आता गरम गरम भजी करतोय.
भज्यांचं कॉन्ट्रॅक्ट आज पूजाकडे.
पूजाकडे म्हणजे माझ्याकडे आहे. वहिनींनी सगळा स्वयंपाक रेडी ठेवला होता, फक्त भजी करायचे बाकी होते. म्हटलं आता मावशी काका आल्यावर गरम गरमच भजी करू. या सगळेजण गरम गरम भजी खायला.
मस्त.
आज आपल्या पूजाची पहिली संक्रांत सासरी कशी झाली तुम्ही सर्वांनी बघितली. आणि ऋतू पूजा दोघी सख्या जावा असल्या तरी पण सख्या बहिणींपेक्षाही त्यांच्यामध्ये खूप जास्त प्रेम आहे आणि असंच प्रेम त्यांच्यामध्ये कायम टिकून राहू दे आणि त्यांना कोणाचीही नजर न लागू हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. आता ऋतूने सौरभसाठी ते केळीच्या पानावरती सर्व काही जेवण वाढलेलं आहे, पण जेवण करण्याआधी ना सौरभला टॉवेल आणि टोपी टाकता येते.
नवरदेवावाली फिलिंग येते का तुला?
सुरू झालं आता.
सुरू झाले आता.
मस्त.
वाव, छान आहे, छान आहे.
छान आहे. मस्त आहे.
आवडली का?
मग
बेडरूम मध्ये लावायची आता. ते दोघं जसे बघताय ना तसंच तुम्ही बघायचं, टक लावून बघायचं.
गुंग झाली एकदम असं.
सौरभचं लग्न आता 22 जानेवारीला आहे. जमलं तर नक्की या सर्व ताईंनो आणि मोठी बहीण अरुणाक्का, दाजी दोघे पण आता त्याला खाऊ घालताय. माझे मोठे दाजी आणि पूजाचे पप्पा लहानपणापासूनचे फ्रेंड, आम्ही एकाच गल्लीत आहोत. आणि दाजी आता इथे राहत नाही भारतामध्ये, ते सौदी अरेबियाला जॉब करतात ना, तर तिकडे असतात. त्यामुळे मग ते वर्षातून एकदा किंवा 6 महिन्यातून एकदा येत असतात.
त्याच्यामध्ये. नाही बस.
काय हो? अर्धे
नाही, मला नाही आवडत तो.
अहो तुम्ही नाही घेतले तर उपास राहतील.
नाही, त्यांना
का बरं का? लक्ष राहू द्या.
नाही,
घ्या काका एवढी. मावशी अर्धे देऊ का?
अहो, मी आहे ना मग दुपारी जेवलो 4:30-5 ला.
नको मला.
अर्धे घ्या ना खीरसोबत थोडीशी.
आजचा ब्लॉग आमच्या घरी आहे, तरी सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सर्वजण जेवण करताय, या जेवायला.
स्वयंपाक सगळ्या बहिणींनीच केला आहे, फक्त मी गरम गरम भजी बनवले.
स्वयंपाक खूप छान झालेला आहे, खूप टेस्टी झालेला आहे आणि खीर तर खूपच छान झाली.
डेकोरेशन यांनी दोघांनी मिळून केलेलं आहे, मस्त.
मस्त आहे.
सौरभचे खूप बहिणी लाड पुरवत आहे.
पोटभर जेवण कर बर का.
हा मग.
पूजाला सध्या सुट्ट्या जास्त घेता येत नाही ना, त्यामुळे मग संक्रांतीला तिला हाफ डे होता, तर तिने आजच सौरभचा केळवणाचा कार्यक्रम ठेवला. पुन्हा लग्नाच्या वेळेस ती सुट्ट्या घेईल 2 दिवस. आणि अरुणा अक्काने आता सौरभचं लग्न आहे तर सर्वांनाच कपडे घेतले. ऋतूच्या आणि पूजाच्या सासूबाईंना पण साडी दिली. त्यानंतर ऋतूसाठी पण तिने साडी आणली. तर सर्वांसाठी तिने काही ना काही दिलं. पूजाला आणि जावईंना पण कपडे घ्यायला पैसे दिले. ऋतूच्या मिस्टरांनी पण दाजींना टॉवेल टोपी टाकली आणि त्यांना ड्रेस घेतला आहे तर तो दिला. अरुणाक्काला साडी दिली, तिची ओटी भरली, सर्व काही त्यांनी केलं. आणि सर्व कार्यक्रम आज तुम्हाला व्हिडिओमधून बघायला मिळाला, तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक आणि शेअर करा.
व्हिडिओ माझ्या मावशीकडे काकाकडे जास्त दोन नको.
येऊ का? चला आम्ही धन्यवाद. मीच घेतो सगळं.
तूच घेऊन जाय. या बरं का काका परत.
येऊ का?
हा.
तुम्ही जाता या.
तुम्ही आता या बरं का? सहपरिवार.
गल्लीतच आहे.
अहो जरी गल्लीत आहे तरी पण मग कसं
उलट जवळ राहून येणं नाही होत.
येणं नाही होत.
लांब असलं काय येणं होतं.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की आम्ही कसा ब्लॉग केलाय.
आजचा व्हिडिओ आम्ही शूट केलेला आहे सुवर्णा लोणार यांच्या ॲबसेंटीमध्ये. ॲबसेंटी काही कारणास्तव त्यांना नाही येता आलं.
नाही, सांगितले सगळ्यांना माहिती आहे मम्मीला सुद्धा की त्यामुळे मम्मीला येता नाही आलं सणाचं. आणि आम्ही दोघींनी मस्त तुम्हाला तोडकं मोडकं थोडंसं <laughs> शूट केलंय. आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं. Bye bye, good night.